नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवारांना मोठा दणका, आमदारांचा अचानक राजीनामा, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा राजीनामा दिला आहे. शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिवेशन होत आहे. याच कार्यक्रमामध्ये चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील. विधानसभा निवडणुकीपूर्वी सतीश चव्हाण हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये होते. मात्र निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी शरद पवार गटात पक्ष प्रवेश केला होता. आता एक मोठी धक्कादायक बातमी समोर येत आहे. निवडणुकीसाठी त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये पक्षप्रवेश केला होता. आता ते पुन्हा अजित पवारांच्या पक्षामध्ये येत आहेत. त्यामुळे नक्की शरद पवारांना हा मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या आमदारांच्या राजीनाम्यामुळे काही शरद पवार गटावर परिणाम होईल का? कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट्सवर. जय महाराष्ट्र.